गव्हाच्या चिकीचे पापड करायचे. एक तांब्या पाणी घेतलंय, दोन ग्लास चीक आहे. हळूहळू ओतायचे, गाठ्या होऊ द्यायचे नाहीत. असं घट्टपणा आलंय. लागेल तेव्हा एक तांबे पाणी अजून टाकायचे, पातळ करायचे. मीठ टाकायचे स्वादानुसार, पांढरे तीळ, जिरे दोन चमचे, पाच मिनटं मीडियम गॅसवर शिजून घ्यायचे चांगलं. असं उकळी आले चीकला, असं पातळपणा ठेवायचे. थंड झाले. आता उन्हामध्ये पापड घालायचे, थोडंसं जाडसरच घालायचे, वाळल्यावर पातळ होते. कडक दोन दिवस उन्हात वाळून घ्यायचे. वाळून झालेत आपले पापड, तळून घ्यायचे. तळून घेतल्यावर बघा किती मोठे झाले पापड. आणखी एक तळून दाखवते. असे कुरकुरीत झालेत पापड, मस्त खाऊन बघितले, कुरकुरीत पण झालेत. चिकीचे पापड तयार आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा.